नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून, तुकाराम मुंडे साहेब यांच्या माध्यमातून जे जिल्हा परिषदेमध्ये काम करतात परंतु ते दिव्यांग आहेत, अशा सर्व सरकारी कर्मचाऱ्यांची त्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करून सदर अहवाल हा दिव्यांग मंत्रालयाकडे सादर करावा. या संदर्भात तुकाराम मुंडे साहेब यांच्या हस्ताक्षर किंवा सहीनुसार हे पत्र संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे आणि ते अहवाल लवकरात लवकर जमा करावा या संदर्भात सुद्धा सूचना केलेल्या आहेत. आणि हे ज्यावेळेस पत्र सोशल मीडियामध्ये व्हायरल झालं त्यावेळेस जे महाराष्ट्रामध्ये दिव्यांग लाभार्थ्यांसाठी किंवा दिव्यांग योजनांसाठी काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत, जे पक्ष आहेत, जे सामाजिक संस्था आहेत, त्या सर्व संस्थांनी, संघटनांनी त्यांच्या त्यांच्या परीने त्यांच्या स्थानिक जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी संबंधित कलेक्टरांना, संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केले किंवा निवेदनं केली किंवा तक्रारी केली की ज्या पद्धतीने तुकाराम मुंडे साहेब यांनी संबंधित जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांची पडताळणी सुरू केलेली आहे, त्याच धर्तीवरती जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून सुद्धा महाराष्ट्रामध्ये जे बोगस दिव्यांग आहेत, जे sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेचे लाभ घेतात, त्याचबरोबर विविध ज्या शासकीय योजना आहेत, ज्या ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील किंवा जे दिव्यांग महामंडळ वगैरे आहे, कर्ज महामंडळ आहे, या सर्वांच्या माध्यमातून जे बोगस लाभार्थी हाताखाली लिहिलेले प्रमाणपत्र घेऊन किंवा बोगस पद्धतीने लाभ घेणारे जे प्रमाणपत्र त्यांनी जे स्वतःहून तयार केलेले आहेत, त्या सर्व प्रमाणपत्राची सर्व लाभार्थ्यांची या ठिकाणी पडताळणी करावी. त्याचबरोबर जे खरे लाभार्थी आहेत त्यांच्यासुद्धा यू डी आय डी कार्डची तपासणी करावी, अशा संदर्भात त्या ठिकाणी निवेदनं तक्रारी केलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून विविध योजना लाभार्थ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत किंवा निर्देश दिलेले आहेत की आता हे जे काही लाभार्थी आहेत जे sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेचे लाभ घेतात किंवा इतर योजनांचे लाभ घेतात, तर त्यांचे जे प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र खरे आहे का? त्याचबरोबर ज्यावेळेस त्यांना हे प्रमाणपत्र दिले त्यावेळेस हे लाभार्थी किंवा तो व्यक्ती संबंधित दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये आला होता का, त्याची तपासणी कोणी केली, कधी केली, वेळ, वार, सगळ्या काही गोष्टी ऑन रेकॉर्ड आहेत का? त्याचबरोबर त्यांना जे U D I D card दिले ते U D I D card हे देताना त्याचा जावक क्रमांक आहे का, त्याचा फोटो रिलेटेड काही पुरावे आहेत का, या संदर्भात सुद्धा अहवाल काही जिल्ह्यांमध्ये मागवला जात आहेत. तर यातच सोलापूर हा एक जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी सावली म्हणून सावली एक संस्था आहे, संघटना आहे जे दिव्यांगांसाठी काम करतं, तर त्या संघटनेच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी पाठपुरावा केला जातोय आणि त्या जिल्हाधिकारी कार्यालयातून सुद्धा या संदर्भात स्पष्टपणे सूचना केलेल्या आहेत की हा अहवाल लवकरात लवकर जमा करावे. संबंधित जे हॉस्पिटल आहे ज्या ठिकाणी दिव्यांग प्रमाणपत्र तयार केलं जातं, तपासणी केली जाते, त्यांच्याकडून अहवाल मागितलाय की बाबा तुमच्या दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस पर्यंत जे काही दिव्यांग प्रमाणपत्र तुम्ही इश्यू केले दिले तर त्या संदर्भात आम्हाला पूर्णपणे अहवाल पाहिजे. तर त्या संदर्भात ती बातमी होती, ती बातमी सुद्धा मी स्क्रीनवरती दाखवतोय. तर यामध्ये महत्त्वाच्या बाबी स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत की बाबा sanjay_gandhi_niradhar_yojana असेल किंवा दिव्यांग अनुदान योजना असेल, कर्ज असेल किंवा इतर योजना असतील, त्या योजना प्रामुख्याने खऱ्या लाभार्थ्याला दिले गेले आहेत का याचा सुद्धा लेखाजोखा या ठिकाणी संबंधित स्वायत्त संस्था ज्या ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील यांच्याकडून सुद्धा मागवला जाणार असं त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय. त्याचबरोबर अनेक ठिकाणी पोलीस तपासणीमध्ये बोगस दिव्यांग समोर आले, त्यांची नावं समोर आली, परंतु त्यांच्यावरती कारवाई झाली का हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित केल्यामुळे तो सुद्धा विषय लवकरात लवकर मार्गी लागावा असं त्या ठिकाणी संबंधित संघटनेचे जे अध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी त्या ठिकाणी स-, ज-, त्या बैठकीमध्ये मा-, मांडलं, सांगितलं आणि त्यावरती जे त्या ठिकाणचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी पॉझिटिव्ह होकार देऊन त्या ठिकाणी लवकरात लवकर हा विषय मार्गी लावला जाणार असं त्या ठिकाणी सांगितलंय. त्यामुळे जर एखाद्या जिल्ह्यांमध्ये जर अशी मागणी केली जाते, निवेदनं दिली जातात, तक्रारी केली जातात, तर तुमच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा जर असा गोंधळ असेल तर थोडासा आपण ऍक्टिव्ह झालं पाहिजे आणि हा विषय त्या ठिकाणी मार्गी लागला पाहिजे. एक लक्षात ठेवा, बच्चूभाऊ कडू यांनी जे काही आंदोलन केलं ते सहा हजार रुपयासाठी होतं, परंतु त्यांना अडीच हजार रुपयावरती, अ, हो बोलावं लागलं किंवा मान्य करावं लागलं. तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे की हे अडीच हजार रुपये कमी आहेत, सहा हजार रुपये झाले पाहिजे किंवा झाले पण असते. बघा मी काय म्हणतोय, झालेही असते. का झाले नाही? दिव्यांगांची संख्या एवढी वाढले की त्या संख्येमुळे हे पैसे पुरवणं शासनाला अवघड आहे. पण हे सहा हजार रुपये कधी होऊ शकतात? जेव्हा ही संख्या कमी होणार. लो-, बोगस लाभार्थी जेव्हा कमी होतील तेव्हा शंभर टक्के पैसा शिल्लक राहणार आणि तो खऱ्या लाभार्थ्यांना दिला जाणार. देशामध्ये इतर राज्यांमध्ये सहा हजार रुपये वाटले जातात, साडेचार हजार रुपये वाटले जातात, मग महाराष्ट्रामध्ये का वाटले जाऊ शकत नाही? तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बोगस दिव्यांग, बरोबर का नाही? तुम्हाला काय वाटतंय प्रत्येकाने सांगायचंय, सहा हजार रुपये झाले असते की झालेच नसते, त्याला महत्त्वाचं कारण काय हे तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. प्रत्येकाने कमेंट्स टाका की या कारणामुळे हा गोंधळ झाला आहे आणि हा मार्ग लवकरात लवकर मोकळा झाला पाहिजे. आणि जर समजा या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा ही जी व्हिडिओ जे पदाधिकारी बघत आहेत, जे संस्थावाले बघत आहेत, पक्षवाले बघत आहेत, जे दिव्यांगांसाठी काम करतायत, तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या तालुक्यांमध्ये, त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यांमध्ये जर सोलापूर सारखी जर ॲक्टिव्हिटी केली, उपक्रम कारवाई जर केली, मागणी जर केली, तर त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीचे विषय उघडकीस येतील आणि आपल्याला जो सहा हजार रुपयाचा जो मार्ग आहे तो अतिशय सुरळीत होईल, व्यवस्थित होईल आणि त्या मार्गाने आपण गेल्यानंतर नक्कीच आपल्याला यश मिळणार असं मला वैयक्तिक वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय प्रत्येकाने कमेंटच्या माध्यमातून मला उत्तर द्यायचं आहे. अशा पद्धतीने बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये काय चालू आहे, बोगस दिव्यांग कशा पद्धतीने बाहेर निघू शकतात, तर याविषयी छोटीशी आणि महत्त्वाची जी अपडेट होती आणि तुम्हाला पुढे काय करा केल्यानंतर तुम्हाला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या दिव्यांग बांधवांसाठी सोयीस्कर होऊ शकतील या हे पटवून देण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.